हॅलो, हा कुठे हो तुम्ही? मग तुम्ही येणार होते ना आज? अहो त्या म्हाताऱ्याचं काय मानावं घ्या त्या. हा या ना, लय आठवण येऊ राहिली ना. हा आणा, तुम्हाला काय आणायचं. त्याचं काय मानावं घ्या त्या हो, ते काय दडसरी तर नाही दडबारंब्या तर नाही, हा येत तसं नाही घरामध्ये. हा या तुम्ही या. हम्म? हा तुम्ही यावं, तुम्हाला कधी नाराज करते का मी? हा या या. ते म्हाताऱ्याचं काय मानावं धरायचं काय, या ते हा येत तसं नाही घरामध्ये. हा
कोणता फोन आहे ग?
अहो माय गुरु भावाचा फोन आहे ना.
काय?
हा मी तुम्हाला नंतर करते. हा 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 6 वाजता येतील गाडी बराबर गावात. हा या या. हा ठीक आहे.
असे किती गुरुभाव आहे ग तुला?
कोणला?
तुला
आता एकच तर आहे गुरुभाऊ.
एकच?
मग
ते मागे यायचा का? कोणाचा फोन आला का? कोणाचा फोन आहे गुरुभाऊ?
हा
आता हे गुरुन वासर आहेत तरी किती?
अहो ते गंज मला जवळजवळ 20-25 गुरुभाव आहे आम्ही.
असं का?
हा.
आणि त्यांना बहिणी?
त्यांना मी आहे ना बहीण.
एकटीच?
एकटीच. हा.
असं. बरं, मग हा गुरुभाऊ कधी येणार आहे?
आज येणार आहे ना तो.
मग याच्याकरता 2-4 पेंड्या घासाच्या कापून ठेवी.
का आला?
गुरु आहे ना त्याच्याकडं?
का गुरुभाव आहे, गुरुभाऊ.
हा
गुरुभाऊ आहे माझा.
काय म्हणते का अनुभव?
अहो गुरुभाऊ आहे माझा.
असं का?
हम्म.
मग त्याला नको?
त्याला का आला?
गुरु काय म्हणले?
ते काय काय जनावर आहे का काय?
मग माणूस आहे का?
हा.
बरं येऊ दे.
बसलाय तो गाडीमध्ये.
हा
मग त्याचा फोन आला होता.
काय म्हण?
म्हणले ये तू ये.
मग त्याला काय करून ठेवलं काय?
मग आता संध्याकाळी करते ना त्याला चिकन मटन.
संध्याकाळी करते.
मग हम्म.
आणि बरं का ग, आता 12 वाजत आले का 13 वाजत आले का, आता 14 वाजता मग पोटाला काय
मग हाय ना, काल शिळ्या भाकरीचा भुगा करेल तो अजून तसाच आहे. सकाळी मी गरम करून ठेवले.
अटक येईल ना आता.
का बरं?
मग या टायमाला बुगा म्हणल्यावर
मग चला ना, देते ना खायला तुम्हाला. मी काय नाही म्हणले काय?
कवा?
आता आज तो येणार होता. मग मी स्वयंपाकाचा उगाच राडा नाही घातला, संध्याकाळी करायचाच आहे.
राडा म्हणजे आईला बारी का गाडा करायचा?
हा. नाही नाही, संध्याकाळी करायचंच आहे.
हा नाही, पहिलं पोरांना विचारायचं, हा पाहू झालं का?
हा. हम्म.
हा मग कर गाडा. तर गाडा आहे का राडा आहे?
हम्म.
चाल मला भूक लागली चल.
नाही नाही, चला देते तुम्हाला. फोन राहू दे बाई, संगच परत फोन येईल त्यांचा. चला भोगा देते तुम्हाला.
हा
हम्म.
बसा.
काय बसती कुठे गेलं कुठे?
अहो म्हातारा इडच आहे ना, काही येड्यापणा करत्या, इडच आहे ना.
काही सहज नाही घेत ना आपलं.
त्याला संशय आला तसं मागाशी, म्हणे तुला गुरुभाव किती आहे काय आहे? मग म्हणलं येणार आहे तो संध्याकाळी, त्याला मी आज शिळ्या भाकरी बसतुले.
हा का?
हा.
बरं झालं मग.
हा.
आज आहे ना, आज रातभर कसर नाही करायची.
हम्म. हा.
हं? सारखी 7-8, 10-12 हाणूनच देऊ.
हा.
हां, ती त्याला झोपी लावून देऊ आणि आपलं उरकून घेऊ परत आहे ना.
हम्म. त्याला ना 90ची सवय, क्वार्टर आणली का त्याला द्यायला?
क्वाटरी आणतो.
हं.
त्याला पैसे होते पियाला.
प्यायला पैसे द्या आणि त्याच्या हाताने त्याला चिकन मटन तुम्हाला काय आणायचं ते आणायला लावा, म्हणजे त्याला बराबर झोपून ठेवते मी.
हां. मग आपला कार्यक्रम अडचण.
रात्र आपलीच आहे.
हां, आता आहे ना, आज आहे ना, जवळ मानीची कसर काढून टाकायची एकट.
हम्म. हा काढू ना. <laughs> हा.
<laughs> हां, मानीची कसर काढून टाकायची.
हा.
हां, चाल. आता इकडे ते नाही येणार ना, नाही तर तो असं असं आपल्या चिटाकताना पाहिजे त्याला सवशी.
येईन बाई ते, त्याचा नियमच नाही आहे. नाही पण तुम्ही चिटकूच नका ना मग लगेच.
नाही नाही, आपण कुठं लगेच लागलं.
हम्म. <laughs>
ए, त्या हे काय?
काय व?
बहीणला भेटत होती, बहीणला भेटलो.
हा, त्या बापानं पाहिलं का असं भेटा त्या बहिणीला? अरे दिवाळी टाकली, ते रक्षाबंधन टाकलंय.
मग ती दिवाळी म्हणजे जवळ ना 15 3 वार, 15-3 वार झाले ना, आमची गाठ भेटच होई नव्हती ना, तिला खत वाटली.
बाजूला बाजार साहेब. हा, असं त्याला म्हणूनच सुचली का ना ती अशी बेटी बेटी करताना.
त्याच्यामुळं. हा.
नाही नाही,
हा.
हा,
आम्ही लहान होतो ना, काय मग आम्ही अशी एकमेकाला खेटायचो, एकत्र खायचो, एकत्र झोपायचो.
ए ए ए होय काय स्वयंपाक कर, नाही तर मग त्या कातरू मागा मी खायला बाका बुगा, मला झोपू दे.
हा. मग आता ते आले, त्यांना काय उपाशी मारू काय?
बरं मी काय म्हणतो, एक 1.5 क्वार्टर घेऊन या आणि 1 किलो मटण घेऊन या.
हा हा, 1 किलो
हा.
आणायला मी जाऊ गजे, तू जाय गड्या.
हा. नाही.
नाही नाही, मी नाही जात.
अगं मी मात्र मग पुढे जाऊ.
मग आता पाहुण्याला सोडून कुठे जाऊ मी?
अहो, एवढी देखणी सुबानी बायको जर लावली तर त्या लोकांचं ते लक्ष ते एकच जाईल, मटण जाणार.
तुम्हीच जा.
पण बायको माझी आहे ना.
हा, तुमचीच आहे, पण मग लोकांच्या काय नजरेत फरक आहे.
हा,
तुम्ही जा, तुम्ही जा.
त्यांचे डोळे फोडले मग.
अरे काय ते फोडले वय सांग ना, वा ना दाजी वा.
तुम्ही ना, तुम्ही घेऊन या, तुम्हालाच घेऊन या ते.
नको नको, हा मलाच आणतो, पण ही बलाई दोरी नको इकडे हे.
हम्म. अहो काय चावळ्या, ते 1 किलो मटण देऊ राहिला, 1.5 क्वार्टर आणू राहिला.
नाही नाही.
हा, आज 1.5 क्वार्टर देऊन राहिला आणि एवढं मोठं हेड क्वार्टर पाहून राहिला, याचं काय?
आणि तिकडे गेलं का त्यांचा नंबर तुम्ही फोन पे टाकून देतो.
हा काय मला नाही माहिती ते.
फोन पे पैसे टाकून मारून देतो.
ए गजरी, ए ओ पाहुणे त्या बाबाला पाठव.
हम्म.
काय झालं रात्री ना माझी झोप होत पाहुणे माझं कुठं पाहिजे.
अहो, त्याला कुठं पाठविता तुम्ही?
मग याला कस काय घर सापडलं त्याला?
प्रवासानं थकले, झोपू द्या.
का पाय पाय आला तो?
बाय पाय दाब, लय पाय दुखले बापू, परवसा ना, परवसा नाही ना इथे.
ए तिकडं तिकडं माझा तास माझा आपशील इकडं वय.
दाजी तुम्ही एक पाय दाबा, ती एक पाय दाबी.
हा पाहू ना, मी एक पाय दाबितो, पाय दाबितो एक.
हा. I I I I.
बरं मी काय म्हणतो, ए तू स्वयंपाक करते जेवायला का काय ते मटण
काय?
अहो तुम्हाला सांगितलं ना, आणा ना, असं काय करत्या?
पिटन माझ्या जावा ना, तू जाते का?
हा.
दे पैसे मग.
अहो अहो घरात तमाशा उभा राहील ना, येडे का तुम्ही?
हे गजरे, हे काय लाड आहे?
ये बाबा,
हा
हे
मला उशी
अहो ते काल आणले,
काय लाड आहे?
मला
हा
काल आणलं ती.
मला वाटलं उशी काय मग.
आईला मला बनव सांगते का भाऊ ते आपल्या चष्म्याला भाऊ बर का, मा चष्म्याला नको काय कर. गजरे काय म्हणली तू काल आणली?
अहो ते काल आणलं पाडता बसता बसता तुम्ही लई लोड घ्या त्या बाई. जा ना, पैसे देऊ राहिले तर या ना घेऊन.
आयला मी एवढं डवळं पाखरू सोडून द्या मुंगशाजवळ कस काय टाकून जाऊ ग?
अहो ती माझी गुरुबहीण आहे बरं का, संशय नका घेऊ, माझी गुरुबहीण आहे ती, मांडलेली बहीण आहे ती गुरुबहीण.
तुम्हाला का काही म्हातार चळ भरला का काय? अहो मा गुरु भाऊ आहे.
तू एक काम कर, तुला का मरी आलती का तिकडून आणायला?
पण मग आता मला कुठं माहिती तुमच्या गावचं दुकान दाखल कुठं
अहो तुमच्या हाताने तुम्ही चांगले पीस आणशाल, तुम्हालाच खायचंय दोघांना, कुठं मला खायचंय?
निवड टिंगर जाणार असं भलं मोठं टिंगर आणणार.
अरे ते एवढे एवढे भेटतील पण एवढे ते का सोडून मला तसं जावं लागेल.
नाही नाही, हाय
हा उडावलं बिडावलं गाडीनं म्हणजे तू जण
हाय मी राखा नाही तुला जा. ये बाबा
आणि तिकडे मवतीला मावाल्या मावाल्या मवतीला
हा येईन ॲम्ब्युलन्स मध्ये वा.
द्यायला ते देतात त्या कचरपटी.
तुम्ही जावं व्हाना घेऊन या ना मग, तुम्ही घेऊन या पटक्यान.
जाऊ का? जाऊ जाऊ दे पैसे दे ना.
तुम्हाला सांगितलं ना त्यांनी फोन पे वर मारणार, तुम्ही जा.
फोन पे होत माझी आता
मी काय म्हणते, तुम्हाला 1.5 सांगितली, 2 आणा, 2-3 आणून ठेवा, प्यायची तेवढी प्यावा आणि ठेवून
दोन आणू बर, पण मग तू तेवढे पैसे पाठवेल का फोन?
पाठवीन वा तुम्ही.
आईला पाच घेऊन येतो.
हा जाई तू तो अभि कार्यक्रमच लावू आम्ही आता.
गेलं का
हा गेलो.
गेलं ना.
मी काय म्हणते, तेवढ्या क्वाटरी आल्या का तेवढ्या आग्रह करू करू तो आम्ही येवण्याला पाजूनच दे, म्हणजे आपल्याला काही टेन्शन नाही. तवर चला आपण मध्ये
चल
बस. आता मी चहा ठेवी ते.
चहा कडे चहा घेतो का मी? जेवण मस्त झालं बघ, जेवण एकच नंबर झालं.
हा हा
नाही असं असं ना, असं रोज जेवण लागत माणसाला.
हो पाहुणे जातात काय अटकला पाव.
आणि नंतर त्याला एखादा जेसीबी आणा, जेसीबी आणा एखादा काढा.
हा बसा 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 गप्प गप्प.
बरं मी काय होतो,
तुम्ही लय डुलू राहिले बाई.
ए
मला झोप.
बरं भाजी कशी झाली होती भाजी?
आईला बाजी अरे दातात काय अडलं का? ए गजरे,
हम्म हा
बरं मी काय होतो, मला झोपाचं आवरण आता.
हा
अ गजरे टीव्हीचं बटन चालू कर.
कुठे इकडं बाहेर टीव्ही आहे का?
काय ती टीव्ही बंद
हा
बाहेर टीव्ही आहे मग
नाही नाही मध्ये जाऊन चाल ना आपण.
नाही नाही, ती टीव्ही काय झोप
ते मी देते आतरून करून त्यांना, त्यांना आतरून करून देते, तुम्हाला इकडं बाहेर झोपा ना तुम्ही.
हा शाबास.
मग
ही थंडीचा दिवस आता ना मला मरते का करू.
मग तुम्ही दोघं इकडे झोपा, तुम्ही दोघं झोपा इकडं.
हा
नाही मध्ये झोपू ना ते तिघही.
नाही नाही, तुम्ही झोपा.
मी काय म्हणते, चला ना मग आतरून करून देते.
गेलं करून मग.
बोंगलं बघा.
हम्म.
आता बोंगलं.
बर का ग?
बोंगला नाही त्याला इकमती.
हा काय?
ए चल ना, करून दे ना.
हा. चला ना.
चला आतून टाक.
चला, मी देते आतरून करून.
हा, आतून करून दे, नाही तर बाहेर करून दे, चल.
हा.
यायला.
याला का चालवा ना का काय काय नु बाय आज. हळूच हळूच. चला बाई, तुम्ही दोघं झोपा ना खाली.
हा.
हम्म.
काय म्हणती?
पसर रे बाबा पसर.
हा?
हा.
पसरू का?
हा, पसरा. हे कसं आडवं झोपणं असं, त्या पाहुण्यांना कुठं झोपायचं?
हा?
त्याला आहे ना दारू लागली.
हा, सरळ झोपा.
हा?
सरळ झोपा. झोपा हो तुम्ही.
मी झोपू का वर झोपू?
अहो थोड्या वेळ तर झोपा खाली. तुम्ही बी काय बांधचारले का काय काय नू. द्या तिकडे लुटून घ्या, झोपून थोड्या वेळ झोपा. हा, घ्या झोपून थोड्या वेळ. चांगलं लक्ष ठेवा, पण जागा आहे का झोपेली म्हणून. काय हो, नीट पान ते खोकत आहे ना अजून. हं? इकडून याला इकडून तिकडून कुठून. का हो गेले हो, काही फोन नाही काही नाही. हं? फोन नाही काही नाही गेल्यावर.
अरे मा बायको सौस खाते फोनवर.
हं? नाही नाही, आल्यावर तेवढ्या पुरतं तेवढं तुम्ही फक्त बोला त्या. हं? परत काही फोन नाही काही नाही काही नाही. इकडे यायचं असल्यावरच फोन करीत.
मग
हं?
पाणी दे, पाणी दे ग.
मला
हा, ए खाली जा, खाली जा, खाली जा पटक्यान.
पाणी दे. ए पाहुणं कुठे गेलं मी? ए ए पाहुणं कुठे गेलं?
औ मग पाहुणं कुठं जाणार आहे?
तिथं नाही आहे ग.
बरं संडे का काय तुम्ही?
ए यायला तुला सांगत नाही रे, कुठे
हा काय हे का भाव चढलं का काय?
पाहुणा? इकडं नाही ग.
मग कुठे आहे पाहुणा?
कुठे?
या बाजूने पा बरं, इकडे तोंड करा ना.
हं? कुठे ग?
हा तिकडं पुढं पाहत्या बघुल्यात.
हं? ऐ
काय मुताड पेले बाई.
यायला.
हं?
आ. पाणी दे रे,
ए काही जमूनच द्याय ना बाई. हा या ना.
पाहुणं वाढलं कसं
<laughs>
काय?
आता कसं करायचं? हा,
हं?
आता तुम्ही बसूनच राहा.
बसलं बसलं का?
काय म्हणते?
तू म्हणजे बसलं बसलं.
मग आता बसले बसले नाही मग कसं आता त्याला थोडी गार झोप लागूस तर.
पाहुण्याचं डोकं कुठे आहे ग?
मला आहे ना, मला बसलं बसलं नाही जमत.
कपाळाला हात लावून पाहिलं तर कपाळात पत्ता नाही. ए,
मग
मला झोपूनच करता येते.
ए, का याचं मुंडकं का सोडलं का काय?
बाई ग, आता कसं काय करायचं हो?
झोप झोप, काय नको टाइमपास कर, झोप पटके.
हो, टाइमपास नाही, त्याचं पाहू द्या तर खरी माल.
झोपेली ती.
हं?
झोपेली. झोप काय झोप.
झोपा तुम्ही.
पाहुण्याचं मुंडकं कुठे आहे?
झोप मला.
ताप आला का?
ते मला मला दे.
त्याला डोकंच नाही.
हा, याचं कसं करावं ग बाई?
तिची लय अडचण येऊन राहिली आपल्याला.
अडचण येऊ राहिली आणि त्याला दोन चार टाइम गेला उठायची सवय, त्याला शुगर आहे.
आज पेले आथुड्यात मुतांचं.
हा.
मुतवायला कुठं?
आज आहे ना, आज आथुड्यात मुताय बसलेच.
हम्म. मुतन ते खरंच त्याचा भरोसाच नाही. आज तुम्ही त्याला पाजलीच तेवढी, पाजेलच
मग.
ए गजरे, गजरे, अगं ते पाहुणं बाहेर गेले का काय कुठं हागायला?
तेवढी. ए जो बाबा संडासला गेला असन पा.
अगं वाघाचा टाइम येतो या टायमाला.
हा, मी नाही पाहिलं रिकामी.
होय होय, पाय लाईट लाव. हा, मी काय म्हणतो गजरे,
हा हा
काय ग इकडे
हा,
ये दोन दोन पाय कोणाचे ती?
आता मला काय चार पाय आहे का दोनच आहे ना?
अगं तुका गाढव आहे का चार पायाची?
मग
पण ते कोण आहे?
कुठे कोण आहे?
लाईट लाव, लाईट लाव ग, लाईट लाव.
तुम्ही उठून खाली जा. आ? लाईट लावू?
हा,
लावी ते तुम्ही इकडून या अशी इकडून.
कोण कोण वर येऊ का?
नाही कालावर येत या चालवाना पायात पाय अटक सुटले.
अगं पण म्हणलं थोडस गेम मला आता थोडस
हं, लावली पहा लाईट. काय
काय म्हणजे काय थांब ग, उजाडलं आता, पहाट झाली.
जा खाली जाऊन झोपा गपचिप. उजाडलं मग काय करू?
थांब.
झोपा ते खाली गपचिप. काय या अशाने कार्यक्रम होत्या काय? हात वर करून आणि झटके देऊन.
हो दाजी, तंबाखू द्या ना. दाजी, तंबाखू द्या ना.
गजरे, मी रातभर जागाच आहे.
हा हा,
असे गुरुभाव राहतात तुझ्या आईच्या गावात तुझे
काय झालं? काय तुम्ही काय पाहिलं?
कोणी?
गुरुभावी माझ्यावाला. आम्ही लहानपणापासून एकत्रित होतो, उघडे नागडे आम्ही आंघोळीला जायचो.
हा, काय ते?
गुरुभावी माझा.
अगं उघडे नागडे त्या वेळेला तुझ्याकडे ते नव्हतं.
झोपले मस्ती झाली बघा.
हे पाहुण्या, खाली बस, खाली बस.
दाजी झोपले मस्ती बघा.
का ग याच्यात गेले ठेवून एकदम.
हम्म.
मी काय म्हणतो, तुम्ही उघडे नागडे होते ना त्यावेळेस ते तुझ्याकडे नव्हतं.
हम्म. काय?
इज्जत तुई.
हा.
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 बाकीचं असेल ना त्याचे
हं.
आम्ही ना दाजी, ओ ओ ओ दाजी, आम्ही मोठे टोंगळे असतो, बोंगळे आंघोळ करायचो.
लहान मोठे बर का, लहान मोठे पपी घेतात, ती खरी इज्जत नाही का बाय? तेव्हा ती इज्जत नव्हती, इज्जत आत्ता आली.
हम्म. तुम्ही का आला पिऊन खाऊन मला रामायण महाभारत शिकू राहिले?
मी काय रट्टाच मारील तुला.
गुरुभावे माझ्यावाला एका रट्ट्यात मारीन.
दाजी, मी जर झोपलो ना तर का तोंड घालून झोपायचो तेव्हा मला झोप यायची.
हा कासात
नाही बघला तशी मला झोपच येत नव्हती बाई.
का बरं? मग मग प्यायला
नाही, सवय सवय होती, सवय.
लो.
कुणीकडच काय बघत आहे, झोपावा ना गपचीप.
हा
अगं उजाडलंय पाय बाहेर.
हा उजडू द्या ना मग.
चाल मला लगीला घेऊन.
उजड्या झोपून तरी दिलं का? उजडलं उजडलं म्हणे, झोपून तरी दिले का रात्रभर?
मुद्दाम मग एक 15-20 मिनिटं चान्स मुद्दाम दिला.
हा.
हा म्हणलं जाऊ दे आता आलंय, आशाची नराशा नको व्हायला.
हा.
चल मग उद्या.
हा दाजी, मी आलो बघा
ए गप, सकाळीच आहे ना
हा.
आता.
डायरेक्ट क्वार्टर जात, मला नाही लागत
हो.
काय नाही लागत?
सोन्याची नाही लागत आता, मा झाले हाऊस.
काय या म्हातारपणात देणार कोणी तुला?
हा काय काय फारकत
कोण देईन? हा
मी काय म्हणतो,
फारकत तू
कोण देईन?
अय मी काय म्हणतो, काय अडचण आली तर मला फोन कर.
मी कशी काय देईन? हा.
जात का ए डोम कावळ्या. गुरुभाव म्हणायचं आणि घेऊन झोपायचं.
हा. तिसरी ना तेच केलं असतं, फक्त मला तुमचे डोळे उघडायचे होते.
अगं ती दारू गजरे, ती दारू बोलत होती, मी नाही.
चला मग आता सुधरून घ्या.
चल सुधारलं बाबा.
हम्म.
काय आणि पहिल्याच टायमाला जर तू असं सांगितलं असतं ना, एवढा उशीर लागला ना नसता गजरे संसार. चल.